लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. आजपासून पुढील तीन दिवस लाडक्या बहीण योजनाच्या जे काय खात्यात दोन हप्ते जमा होणार आहेत. मे महिना संपलायला काही तासच शिल्लक आहेत, त्यामुळे सरकारने घेतला मोठा निर्णय. आज दुपारची ऑर्डर देण्यात आलेली आहे. आज दुपारपासून या बारा जिल्ह्यात लाडक्या बहिणीला दोन एस एम एस येणार आहेत. बघा, जिल्ह्याची यादी बँकेकडे जमा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आजच बारा जिल्हे कोणते आहे की जिथे दोन एस एम एस येणार आहे ते लगेच जाणून घ्या, कारण की सर्वच महिलांना हे पैसे मिळणार नाही. मे महिना आणि जून महिन्याचा एकत्रच हप्ता देण्याचा निर्णय झाल्यामुळे एक विशेष पडताळणी सुरू केली आहे. त्या पडताळणीमध्ये बऱ्याचशी बहिणीचे नाव हे बाहेर गेलेले आहेत, तसेच काही महिलांचे बँक खाते रद्द झालेले आहेत. त्यामुळे त्या महिलांचा हप्ता आता अडकणार आहे. महिला खूप नाराज झाल्या होत्या. उशीर झाल्यामुळे महिलांना राग आला होता. महिलांची मागणी खूप तीव्र झाली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी उच्च स्तरावर बैठकीत घेतली. एक बैठकी झाली, त्या बैठकीत दोन मोठे निर्णय झाले पाहिजे. पहिले निर्णय म्हणजे अकरावा हप्ता म्हणजेच की बघा सुरू करण्याचा आदेश दिला. या बारा जिल्ह्याच्या यादी ऑनलाईन बँकेकडे पाठवलेली आहे. त्यामुळे आज सगळ्यालाच बहिणीच्या खात्यामध्ये हे दीड हजार म्हणजेच की दोन्ही हप्ते मिळून तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसऱ्या सगळ्यात मोठी जो निर्णय झाला तो म्हणजे बारा जिल्ह्यात एकदाच जे काय बारावा हप्ता देखील देण्यात निर्णय झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणते ते भाग्यवान बारा जिल्हे आहे की जिथे अकरावा आणि बारावा हप्ता ही दोन्ही जमा होणार आहेत. हे बघा, याची यादी आता जाहीर झालेली आहे. यादी आता नेमके कोणत्या एका नियमानुसार तयार केलेली आहे तेही तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. त्यामुळे या व्हिडिओला विस्तार तुम्ही पाहायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण की कोणते बारा जिल्हे तात्कालीन पैसे जमा होणार आहे त्या बारा जिल्ह्याची यादी लगेच पुढे सांगणार आहोत. कारण बहिणीला हप्ता रद्द झालेला आहे, त्यांची यादी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सांगणार आहे. कारण बँकेच्या संदर्भात ते कोणतेही जे काय अशी चूक आहे की ती जर तुम्ही दुरुस्त केली नाही तर तुम्हाला मेचा आणि जूनचा हप्ताही मिळणार नाही. पण इथून पुढे तुमची योजना डायरेक्ट बंद होऊ शकते. पहा, आज आपल्या अंदाज महिलांना जे काय महिलांना दोन अगदी बहात्तर तास शिल्लक राहिल्यामुळे महिलांना निर्णय घेतलेला आहे. आता बघा, अकरावा प्रमाणे बारावा हप्ताही देण्याचा जो आहे तो आदेश दिलेला आहे, पण त्यासाठी काही नियम घेतलेले आहेत, काही अटी ठेवलेल्या आहेत. आता संपूर्ण विस्तारपणे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की जिल्ह्याची यादी सांगण्याआधी बँकेचे नियम किंवा बँकेचे जो नियम बदललेले आहे ते नियम एकदा जाणून घेणे कारण आहे की बऱ्याचशा बँक अशा आहेत की ज्यामध्ये आता लगेच बहिणीला पैसे जमा होणार आहे हे बघा, आणि काही बँक असे आहेत ज्या लगेच बहिणीला हे पैसे जमा होणार नाही. बँकेचे नियम खूप महत्त्वाचे आहे, पहा, बऱ्याचशी बहिणीला कालच पैसे आलेले नाही, काल परवा पैसे आले नंतर म्हणजे बऱ्याचशा बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. तुम्हाला जर जमा होत नसतील तर एक कदाचित तुमची या बँकेच्या नियमामध्ये अडकले असतील. तर मग काही बँकेच्या नियमामध्ये बदल होत आहे. अडचणी काय, तर लाडक्या बहिणींनो काही बँकेच्या नियमामध्ये बदल झालेले आहे, ज्यामुळे खाजगी बँकेऐवजी सरकारी बँकेमध्ये खात्यात प्राधान्य दिले आहे. जर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ इंडिया व तसेच इंडियन पोस्ट पेमेंट बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक, तर या बँकेमध्ये सर्वात पैसे जे काय कधी पैसे जमा होत आहेत. मग व्यतिरिक्त दुसरी अजून खाजगी बँक आहे जसं की H D F C, I I H D F C आणि बँक ज्यामध्ये पैसे लवकर लवकर जमा होते. पण काही अशी बँक आहे जे ते सहकारी बँक असतील, काही ड्रेमिक कॉर्पोरेशन बँक असतील, तर अशा बँकेमध्ये पैसे जमा होण्यामध्ये विलंब होत आहे. आता बघा, त्याचबरोबर तुम्ही अजून जर के वाय सी केली नसेल, तुमच्या आधार कार्ड बँक खात्याशी नावामध्ये फरक असेल तर तो तीव्रता दुरुस्त करा, अन्यथा एकही रुपया मिळणार नाही. जर बघा तुम्ही अजूनही एस एम एस आला नसेल तर तुम्ही काय करायचे हे तुम्हाला सांगणारच आहो. पाच महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहो की जे जर तुम्हाला हे पाळल्यास ज्यानुसार काम केले की तुमचे दोन तासाचं एस एम एस येणार आहे. आता बघा, जिल्ह्याची यादी सगळ्यात आधी आपण पाहूया, त्यानंतर बँकेची यादी पाहूया. असा एस एम एस जर आला नाही तर काय करावे हे देखील तुम्हाला सांगणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की जूनमध्ये एक जून जे काय पासून लाडक्या बहिणीला एक गिफ्ट मिळणार आहे, ते गिफ्ट मिळणार आहे कारण की वर्धापन दिन त्या ठिकाणी साजर होणार आहे. जूनमध्ये लाडक्या बहीण योजनाची घोषणा केली झाली होती, त्यामुळे बहिणीला पाच गिफ्ट देण्याचा निर्णय बैठकीत झालेला आहे. मग ते पाच गिफ्ट मिळवण्यासाठी काय करायचं संपूर्ण विस्तार जाणून घेण्यासाठी व्हिडिओला बंद करू नका. आता पहिलाच जिल्हा आहे हे मुंबई शहर. बघा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यात सगळ्यात आधी प्राधान्य दिलेले आहे. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होतील. त्यानंतर लाभार्थ्याची संख्या सर्वात मोठी जिल्हा आहे म्हणजे पुणे जिल्हा, त्यामध्ये तातडीने पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये आजच्या आज पैसे वाटायचा आदेश दिलेला आहे. अकरावा हप्ता आज बारावा हप्ता दोन एस एम एस येतील. एकच एस एम एस आला का लगेच दुरुस्त होईल किंवा दोन्ही एकत्र येतील. पुढील जिल्हा आहे हे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये पात्र लाभार्थ्यांना महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायचा आदेश. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पूर्वीच्या औरंगाबाद म्हण म्हणत होते ते आता जिल्ह्यामध्ये पैसे येणार सोलापूर जिल्हा आहे. आणि बघा पहा की पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील अर्जंट पैसे वाटपाचा आदेश. त्यानंतर जे काय पुढचा जिल्हा आहे ते पुणे विभागातील अजून दोन जिल्हे आहेत ज्यामध्ये कोल्हापूर नंबर लवकर लावण्यात आलेला आहे. कोल्हापूरमध्ये महिला आज खुश होणार आहे.
कारण की दोन हप्ते तातडीने जमा होणार. त्यानंतर पुढील जिल्हा पुणे विभागातील सांगली जिल्हा पहा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, पुणे, तर हे जे जिल्हे आहेत पुणे विभागातील आहे. बघा, यांना आज त्या ठिकाणी प्राधान्य दिले. त्यानंतर कोकण विभागातील ठाणे जिल्हा आहे, त्यानंतर नाशिक विभागातील अहिल्यानगर जिल्हा, त्यानंतर मराठवाड्यातील जिल्हा जिल्ह्याचे न आज नंबर आहे आणि त्यानंतर अमरावती विभागातील स्वतः अमरावती विभाग, तर आज या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचा आदेश बैठकीत दिला आहे. आता उरलेले जिल्हे आहेत त्यांना उद्या आणि परवा अशा दोन टप्प्यात पैसे वितरण होतील. आता बघा, तुमच्या जिल्ह्याचे नाव जर आले नसतील तर लगेच कमेंट करा, कारण की तुम्हाला जर नाव एका येऊनही पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी पाच महत्त्वाच्या गोष्टी पहा. तुम्हाला जर एस एम एस आला नसेल असेल तर तुम्ही नेमके काय करायचं आहे अशा माहिती पुढे देणारच आहो. बघा पहा, लक्षपूर्वक ही व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की आता फार कमी वेळ राहिलेला. महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे टिप्स आहे. काय करावे बघा, के वाय सी पूर्ण करा, तुमचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड बँक खात्याशी लिंक करा आणि चेक करून घ्या की आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक नसेल तर लिंक करून घ्या. तुम्ही वर्षात उत्पादन अडीच लाख रुपयाच्या कमी आहे की याच्या पुरवा म्हणजेच की जास्त आहे ते सुद्धा तुम्हाला दाखला काढायचा आहे, लगेच काढून घ्या तरच तुम्ही योजनाचा पात्र होणार. आता बघा, दुसरी गोष्ट काय करायची आहे की योजनाचा जर तुम्ही फायदा घेत असेल तर योजनाचा लाभ घेत असताना एक तर त्या योजनाचा लाभ बंद करा आणि इतर लाडकी बहीण योजनाचा लाभ बंद करा, नाहीतर काय होईल, तुमचे सगळेच अर्ज रद्द होऊ शकतात. नावामध्ये स-, जे का संसंगत ठेवा. काय होते, आधार कार्डवर एक नाव असेल आणि पॅन कार्डवर एक नाव असेल, बँक खात्याशी एक नाव असेल, अशी लाडकी बहीण योजनाचा फॉर्म भरताना तिसरं नाव दिलं असेल तर अजिबात चालणार नाही. काय होते, महिला काय करतील, महिला जे का माहेरचे नाव आधार कार्डवर आहे, बँक खात्यावर त्याचे आहे आणि फॉर्म भरताना जर संसाराकडे नाव दिले तर हे अजिबात त्या ठिकाणी चालणार नाही, कारण की बऱ्याच पुरुषांनी महिलांचे नावावर फॉर्म भरून लाभ घेतला आहे. बघा, सरकारने लक्षात आले की आता जर एस एम एस आला नाही तर एस एम एस आला नाही तर नेमके काय करायचं आहे यांची माहिती पुढे देतो. जर एस एम एस येत नसेल तर तातडीने हे तीन चार जर गोष्टी तुम्ही चेक केल्या तर तुम्हाला दोन तासात पैसे येणार. आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणीला हे त्याच कारणामुळे हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा नाही झालेले आहे. आता बघा, हे व्हिडिओ तुमच्या गावातील शहरातील सर्वच लाडक्या बहिणीला शेअर करून टाका. वर बघा, शेअर करावं, फेसबुकवर शेअर करावं, व्हिडिओ व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही त्यांना शेअर करा, कारण की या गोष्टी तुम्हाला करणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ह्या गोष्टी पूर्ण करणार नाही तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हे अकरावा आणि हे बारावा हप्ता एकदाच मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर हे व्हिडिओ शेअर करा आणि अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.